नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण झटपट अशी तयार होणारी पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत. ही पावभाजी आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. सुरुवातीला काही मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. दोन बटाटे घेतले सालं काढून, पाव किलो थोडा कमी होईल इतका कोबी घेतलेला आहे किसून, गाजर घेतले किसून अर्धी वाटी, मटार आहेत अर्धी वाटी व फ्लावरही थोडा पाव किलो कमी होईल असा बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता कुकर गॅसवरती ठेवून एक ग्लास पाणी घालून घेतले त्याच्यामध्ये. ह्यात आपण चिरलेल्या ज्या भाज्या आहेत त्या घालून घेऊया. सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये बटाटे घालून घेऊया. ह्या सर्व भाज्या स्वच्छ धुवून नितळून घेतलेत जेणेकरून त्याच्यात पाणी होणार नाही. आता हे सर्व भाज्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत कुकरमध्ये. बारीक चिरून घेतल्यामुळं पावभाजी अगदी छान होते, एकजीव होते चांगली. तर तुम्हाला इतक्या बारीक चिरायला जमत नसतील तर तुम्ही थोड्या मोठ्या ठेवल्या तरी काही हरकत नाही, कारण आपण ह्या कुकरला शिजवून घेणार असल्यामुळं ती अगदी छान शिजते. तर हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला व कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या ह्या सर्व भाज्या चांगल्या एकजीव होतील. आता आपण ह्याच्यामध्ये आणखीन पाणी वगैरे काही घालणार नाही आहोत, मीठ वगैरे आपण ह्याच्यामध्ये काही घातलेलं नाही आहे. तर कुकरला झाकण लावून घेऊया व चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपला कुकर झालेला आहे, चांगला थंडही झाला आहे. तर आपण उघडून बघू. पाहू शकता तुम्ही आपली भाजी किती छान अशी शिजलेली आहे. तर आपण थोडं स्नॅशरने भाजी मिक्स करून घेऊया. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीवरती तरंगतं, मग व्यवस्थित भाज्या शिजल्या जात नाहीत. तर हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवरती. दोन चमचे बटर घालून घेऊया व दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे मी. तेल आणि बटर मिक्स केल्यामुळं पावभाजीला छान अशी चव येते. मी आता इथे फोडणीसाठी कांदा, टोमॅटो व बीट घेतलेला आहे. बारीक चिरून घेतलेत मी दोन कांदे, अगदी बारीक चिरून घ्यायचं जेणेकरून पावभाजी अगदी छान लागते. आता चांगला कांदा आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडाफार रंग चेंज झाला की आपण ह्याच्यामध्ये एक ते दीड चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. ही आपण घरीच तयार करून घेतलेली आलं लसूण पेस्ट आहे. चांगली तेलावरती परतवून घ्यायची आपल्याला आलं लसूण पेस्ट. चांगलं परतवून झाल्यानंतर ह्याच्यामध्येच आपण जे दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहे. हे सर्व आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगला थोडा नरम होईपर्यंत आपण तेलावरती परतवून घेणार आहोत, जेणेकरून एकजीव होईल तो. चांगला याला परतवून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा बीट किसून घेतलेला आहे ते घालून घेऊया. बीट घातल्यामुळं पावभाजीला रंग छान येतो, कोणताही आर्टिफिशियल कलर वापरावा लागत नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी काही हरकत नाही. बघू शकता तुम्ही किती छान असा रंग आलेला आहे याला. आता आपण याला पाच ते सात मिनटं झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून चांगलं तेल सुटेल व कांदा टोमॅटो चांगला नरम होईल. त्याला तेल सुटलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया व पुन्हा एकदा याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला.
गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. आता आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत. आपण आपल्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता, कारण पावभाजीच्या मसाल्यामध्येही थोडं तिखट असतं, त्याच्यामुळं बेतानेच तिखट घालायचं. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता रंग किती छान आलेला आहे आपल्या ह्या कांदा टोमॅटोला. हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. तर चांगलं तेलावरती परतवून घ्यायचं आहे आपल्याला. हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे परतवून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला घालून घेणार आहोत. मी इथे दोन मोठे चमचे पावभाजी मसाला घालणार आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घालू शकता. मी इथे एव्हरेस्ट ब्रँडचा पावभाजी मसाला वापरत आहे. आपल्याला मसाला घालून पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. सुरुवातीलाच मसाला घालायचा नाही, नाहीतर मसाल्याचा वास निघून जातो. आता आपण ही फोडणी तयार करून घेतलेली आहे, ती कुकरमध्ये जी आपण भाजी शिजवून घेतलेली आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. म्हणजे छान अशी आपली पावभाजी तयार होईल. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, एकसारखं हलवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपल्या पावभाजीला रंग किती छान आलेला आहे. आपण कोणताही याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे, कारण बीट घातल्यामुळं पावभाजीचा रंग छान येतो व चवही छान लागते. व त्याच कढईमध्ये थोडं मी गरम पाणी घालून मिक्स करून घेतले सर्व, जेणेकरून आपली पावभाजी एकसारखी होईल. आता आपल्याला लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं. एकदमही जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पावभाजी पातळ होऊ शकते. सुरुवातीला तुम्हाला हे पातळ वाटू शकतं, पण जसजशी पावभाजी शिजायला लागेल तसं हे छान असं एकजीव होतं. आता वरून थोडंसं बटर घालून घेऊया व थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची. कसुरी मेथी घातल्यामुळं पावभाजीचा स्वाद अगदी छान लागतो व चवीला तर अगदी अप्रतिम लागते ही पावभाजी. अगदी रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. मी आता तव्यावरती थोडंसं बटर घालून घेतलेलं आहे व ब्रेड घेतलेला आहे पावभाजीचा. ते दोन्ही साईडने व्यवस्थित असे भाजून घ्यायचेत आपल्याला. बघू शकता तुम्ही किती छान असे आपले हे ब्रेड भाजले जात आहेत. तव्यावरती बटर घालून आपण हे छान असे भाजून घेतले. तुम्हाला जर जास्त बटर आवडत असेल तर तुम्ही ब्रेडवरती आणखी बटर लावून घेऊ शकता. मी ते एका प्लेटमध्ये पावभाजी घालून घेत आहे. पाहू शकता तुम्ही आपल्या पावभाजीला रंग किती छान आलेला आहे. अगदी मार्केटसारखी पावभाजी तयार झालेली आहे. तर मी प्लेटमध्ये पावभाजी काढून घेतलेली आहे व वरून थोडंसं बटर घालून घेते, जेणेकरून पावभाजीची टेस्ट आणखीनच छान लागेल. जे आपण बटर लावून ब्रेड भाजून घेतलेले आहेत ते ठेवून घेतलेत व बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि लिंबू घालून घ्यायचा. मग कशी वाटली आपली पावभाजीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.